त्यांच्या लेखणीतनं जे काही एक एक शब्द आलेले आहेत तर ते अमृता समान आहेत. तर त्याच्यामुळे अशा या सगळ्या ज्या लेखिका कवयित्री आहेत तर ह्या कोण आहेत, तर ह्या शब्दव्रती आहेत. गाणी आपण ऐकलेली असतात पण ते लिहिणारे हात कोणाचे आहेत हे माहिती नसतं. तुमच्यामध्ये जी ती एक प्रगल्भता येते वाचनामुळे किंवा वाचनामुळे तुमच्यामध्ये जी संवेदनशीलता निर्माण होते ती तुम्हाला इतर कशातनं नाही मिळत. पण मुळात ही साहित्य संमेलन सामान्य माणसांपर्यंत किती पोहोचतात आणि ग्रंथपाल म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये ग्रंथपालांना अजिबात महत्त्व दिलं जात नाही.
नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके आणि नितेश काळे. MahaMTBच्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद डॉक्टर ताराबाई भवळकर भूषवत आहेत. लोकवाङ्मयाच्या आणि लोकसंस्कृतीच्या त्या खूप मोठ्या अभ्यासक आहेत. मराठी साहित्याला एकूणच लोकसाहित्याचा, कवयित्रींचा, संत साहित्याचा खूप मोठा वारसा लाभलेला आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई शहरातल्या मुंबई मराठी ग्रंथोत्सवामध्ये एक विशेष कार्यक्रम सादर झाला होता. या कार्यक्रमाचं नाव होतं शब्दव्रती. शब्दव्रती या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की संत जनाबाई, मुक्ताबाई यांच्या काळापासून चालत आलेल्या संत साहित्यातल्या ओव्या इथपासून ते अर्वाचीन काळातील इंदिरा संत, शांताबाई शेळके यांच्या लेखणीतून तयार झालेल्या साहित्य आणि या साहित्याचा मागोवा घेणारा हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला होता तपस्या नेवे यांनी. ग्रंथपाल, निवेदक, अभिनेत्री, लेखिका अशी ओळख असणाऱ्या तपस्या नेवे यांच्याकडून या शब्दव्रती कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय, त्यांना ही संकल्पना कशी स्फुरली याबद्दल आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. खूप खूप स्वागत आहे आपलं MahaMTB मध्ये.
खूप मनापासून आभार. नमस्कार.
थोडक्यात आपण तपस्या नेवेजी यांची ओळख करून घेऊया. ग्रंथालय आणि माहितीशास्त्र यामध्ये पदव्युत्तर पदवी त्यांनी संपादित केली आहे. मुलुंडच्या वझे केळकर महाविद्यालयातल्या मराठी विषयाच्या अभ्यास मंडळावर त्या नियुक्त सदस्य आहेत. डोंबिवली ग्रंथसंग्रहालयामध्ये 4 वर्षापेक्षा अधिक काळ त्या ग्रंथपाल राहिलेल्या आहेत. त्याचसोबत वाचन संस्कृतीशी निगडीत वेगवेगळे उपक्रम त्या राबवत असतात. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सुरुवातीला मला असं जाणून घ्यायचंय की शब्दव्रती या शब्दाचा नेमका अर्थ काय?
आता शब्दव्रती ह्या शब्दामध्ये दोन शब्द आहेत, एक तर शब्द आणि दुसरा म्हणजे व्रती. आता व्रत म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीची आपण आराधना करणं, उपासना करणं किंवा ते कायम आपण आचरणात आणणं, त्याची पूजा करणं, थोडक्यात भक्ती करणं. आणि अशी शब्दांची भक्ती करणाऱ्या, उपासना करणाऱ्या ज्या आहेत ती शब्दव्रती.
आणि म्हणून या कार्यक्रमाचं शीर्षक काय द्यायचं हा विचार जेव्हा होता, कारण ज्या काही याच्यामध्ये लेखिका कवयित्री आहेत तर ह्या सगळ्या त्या शब्दांच्या अधीन गेलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण शब्द खूप प्रसन्न होते त्यांच्यावरती. त्यांच्या लेखणीतनं जे काही एक एक शब्द आलेले आहेत तर ते अमृता समान आहेत. तर त्याच्यामुळे अशा या सगळ्या ज्या लेखिका कवयित्री आहेत तर ह्या कोण आहेत, तर ह्या शब्दव्रती आहेत. आणि म्हणून मग या कार्यक्रमाचं शीर्षक असं द्यायचं ठरलं की शब्दव्रती.
या कार्यक्रमाचं नेमकं जे स्वरूप आहे की जिथे संत साहित्यापासून ते अर्वाचीन काळातल्या स्त्री लेखिका, कवयित्री, आपल्याला हा पट मांडावासा का वाटला?
काय झालं ना की लॉकडाऊनच्या काळामध्ये एक कार्यक्रम आम्ही आखला होता, जो ऑनलाईन माध्यमातून आम्ही सादर केला होता, ज्याच्यामध्ये आम्ही स्त्री लेखिका घेतल्या होत्या, पण ज्या बंडखोर लेखाण ज्यांनी केलं अशा लेखिका. आणि मग त्यात विभावरी शिरूरकरांपासून आम्ही सुरुवात केली. तर तो पट उलगडताना कुठेतरी असं होतं की याच्यामध्ये अनेक कवयित्री पण आहेत की ज्यांनी खूप उत्तम कविता लिहिल्यात. आजच्या काळात सुद्धा खूप चांगल्या चांगल्या कवयित्री आहेत. मग यांच्यावरती आधारित काहीतरी एक कार्यक्रम करायचं असं तेव्हापासून डोक्यात होतं. पण मग हळूहळू शोध घेताना कवयित्री म्हटल्यानंतर खूप कवयित्री आहेत आपल्याकडे मराठी साहित्यामध्ये. आणि अगदी आत्ताच्या अलीकडच्या काळामधल्या विशाखा विश्वनाथ असेल किंवा नीरजा असतील, या सगळ्या कवयित्री त्यामध्ये येतात. पण मुळात प्रश्न असा आहे की कवी संमेलनं असतील किंवा आणखीन असे कवितांचे जे काही कार्यक्रम होत असतात तर त्या माध्यमातून कविता सादर केल्या जातात, त्या लोकांपर्यंत पोहोचतात. मग आपण काय वेगळं करू शकतो? आणि मग असं करता करता लक्षात आलं की यातल्या काही कवितांची गाणी झाली आहेत. मग अशा कवयित्री कोण, हा जेव्हा शोध घ्यायला लागले तर त्यावेळेस हळूहळू मागे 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 जात हे संत परंपरेपर्यंत पोहोचलं. कारण त्यावेळेस सगळी ही मौखिक परंपरा होती, तेव्हा काही त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्यांनी कुठे लिखित लिहिलेलं नाहीये, पण ते मौखिक रूपाने पुढे पुढे आलं आणि नंतर ते कोणीतरी लिहिलं, मग पुढे त्याला कोणीतरी संगीतबद्ध केलं, कोणीतरी ते गायलं आणि मग त्याची गाणी झाली. आणि म्हणून आज इतके अभंग इतकी वर्ष, शेकडो वर्ष होऊन सुद्धा आज लोकांमध्ये ते खूप प्रसिद्ध आहेत, सहज ते गुणगुणले जातात, म्हटले जातात. मग तिथून ती परंपरा सुरू झाली. आणि मग असा शोध घेत घेत प्रामुख्याने ज्यांच्या कवितांची गाणी झाली आणि त्यातली एक दोनच नावं आपल्याला माहिती असतात, म्हणजे शांताबाई शेळके असतील किंवा इंदिरा संत असतील, अशी एक दोनच नावं माहिती आहेत. गाणी आपण ऐकलेली असतात, पण ते लिहिणारे हात कोणाचे आहेत हे माहिती नसतं. आणि मग म्हणून असा विचार आला की नाही, आपण ही संकल्पना घेऊयात की संत कवयित्रींपासनं ते आत्ताच्या काळातल्या की जो नवीन काव्यप्रकार आहे शीर्षक गीतं, ते लिहिणाऱ्या कवयित्रीपर्यंत असा तो पट मांडायचं ठरवलं गेलं.
हो.
आणि मग म्हणून ह्या ज्या काही मी कार्यक्रमामध्ये घेतलेल्या आहेत त्या एक साधारण 11 कवयित्रींची निवड त्याच्यासाठी मी केली.
आता मुंबई ग्रंथोत्सवामध्ये जेव्हा मी हा कार्यक्रम अनुभवला, म्हणजे खरं तर एक सुखावणारा अनुभव होता तो.
हा,
याच्यामध्ये एक महत्वाचा भाग असा मला वाटतो की हे जे सादरीकरण आहे कवयित्रींचं आणि कवितांचं, हे आपण एका विशिष्ट गटामध्ये सुद्धा करू शकतो.
हो,
त्याचं सादरीकरण आपण काही लोकांना सोबत घेऊन करू शकतो, पण तुम्ही मात्र त्याचं स्वरूप वेगळं ठेवलेलं आहे, जिथे ऑडिओ फॉर्मॅटमध्ये गीतांचे काही विशिष्ट ओळी या गायल्या जातील आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती पुढचे किस्से सांगणार आहात.
हम्म, हो,
तर मग याची निवड का केली?
हम्म. कसं असतं की जेव्हा आपण एखादा समूह घेऊन, एखादा ग्रुप घेऊन जेव्हा कार्यक्रम करतो, आता दोघं तिघं जण समजा या कार्यक्रमामध्ये जर आले तर कसं होतं, कुठेही कार्यक्रम करायचा म्हटला की सगळ्यात पहिले आजकाल वेळ आणि तारखा यांची खूप मारामारी असते आणि मग अशा वेळेस कुठेतरी ते सगळं जुळून येणं खूप कठीण जातं, त्याला मर्यादा येतात. आणि एकपात्रीचं आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे एकपात्री सादरीकरणाची, आणि त्याच्यामध्ये अनेक मोठी मोठी नावं आहेत, मोठी मोठी मंडळी आहेत की ज्यांनी एकपात्री केलेलं आहे.
परंपरा
पण साहित्याचं पट मांडणारं जे काही असेल किंवा या साहित्यिक कार्यक्रमाला धरून जर असेल तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव आहे ते दीपाली केळकर, की ज्या सह्याद्रीला वृत्त निवेदक आहेत आणि त्या स्वतः खूप उत्तम निवेदिका आहेत आणि अशा प्रकारचे एकपात्री कार्यक्रम त्या खूप करत असतात. आणि कॉलेज वयापासूनच मी त्यांच्या कार्यक्रमांना जायचे आणि तेव्हा असं वाटायचं की नाही, आपण असं काहीतरी कधीतरी केलं पाहिजे, हे आपल्याला जमलं पाहिजे करायला.
केलं पाहिजे.
आणि सुदैवाने एका कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर मी सहनिवेदक म्हणून काम केलं आणि तिथून मग आमची मैत्री झाली आणि मग कुठेतरी तिचंही ते मार्गदर्शन होतं आणि सांगणं होतं की नाही तू पण कर, असं काहीतरी संकल्पना घेऊन एक काहीतरी कर, असं हे होतं. आणि ती संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला मिळाली की एकतर ह्या सगळ्या कवयित्री आहेत, त्याच्यामुळे जर ते मी मांडलं तर ते अधिक जास्त संवेदनशीलपणे पोहोचू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाण्यांचं याच्यामध्ये यासाठी घेतलं की मी नुसतं म्हणणं किंवा सांगणं याच्यापेक्षा ते ऐकणं आणि ते अनुभवणं हे खूप जास्त आनंद देणारं असतं. आणि मग कुठेतरी ती मोनोटोनी पण आपल्याला कार्यक्रमातली टाळता येते आणि लोकांना नॉस्टॅल्जिक करतात ही गाणी. ज्यावेळेस समोर लोक ती बसून जेव्हा ऐकतात तेव्हा ते त्या काळामध्ये जातात की इंदिरा संतांचं एखादं गाणं लागलं की अरे आपण त्या काळात जातो, किंवा अरे हा हे ह्या चित्रपटातलं गाणं आहे, हे लोकांच्या मनामध्ये कुठेतरी यायला लागतं आणि मग ते नॉस्टॅल्जिक होतात.
हो,
म्हणजे हे त्यांना माहिती आहे की हे गाणं आम्ही ऐकलेलं आहे, वर्षानुवर्ष आम्ही ऐकतोय, अच्छा पण हे यांचं गाणं आहे का?
तर हे कुठेतरी होणं जे आहे हे जास्त आनंद देणार आहे. तर त्याच्यामुळे म्हणून अशा पद्धतीने हा कार्यक्रम सादर करायचा असं ठरलं.
आता मराठी कवयित्रींचा सुद्धा खूप मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे.
हो हो.
याच्यामध्ये मग नेमकं निवड कुणाची करायची, त्यासाठी निकष काय ठेवायचे, हे तुम्ही कसं ठरवलं?
मी मगाशी म्हटलं तसं की कवयित्री खूप आहेत आपल्याकडे. आता अरुणा ढेरे ज्या साहित्य संमेलनाध्यक्ष राहिलेल्या आहेत त्या स्वतः उत्तम कवयित्री आहेत. शांताबाई तर होत्याच, दुर्गाबाई भागवत असतील. खूपच लेखिका आणि कवयित्री आपल्याकडे होऊन गेलेल्या आहेत की ज्यांची उत्तम कविता आपण काय म्हणतात ना, पाठ्यपुस्तकात वाचल्या असतील किंवा पुढे जे कोणी मराठीचा अभ्यास करणारे असतील तर त्यांना अभ्यासाला असतील, प्रज्ञा दया पवार असतील, कितीतरी नावं ही या कवयित्रींची आहेत. पण मग आता ह्या सगळ्यांनाच जर आपण घ्यायचं म्हटलं तर तो कार्यक्रमाचा आवाका खूप वाढतो आणि मग तो योग्य तो न्याय देता येत नाही, कारण या प्रत्येकीची शैली वेगळी आहे, प्रत्येकाची मांडणी करण्याची पद्धत वेगळी आहे आणि कवितांची गाणी झाली अशी संकल्पना घेऊन आतापर्यंत तरी कार्यक्रम झालेला नाही आणि विशेषतः फक्त कवयित्रींना घेऊन.
वाढतो.
तर म्हणून मग असं ठरवलं की नाही, मग आपण अशाच कवयित्री निवडायच्या की ज्यांच्या कवितांची पुढे गाणी झाली आहेत, की ते गाण्याच्या भावगीत असेल किंवा चित्रपट गीत असेल किंवा शीर्षक गीत असेल, या माध्यमातून ते लोकांपर्यंत जास्त पोहोचलेलं आहे. कारण कविता ही त्या पुस्तकात एखाद्या छापली जाते, कुठल्या तरी दिवाळी अंकात येते, ती किती जण वाचतात माहिती नसतं. पण ज्या गाजलेल्या कवयित्री आहेत त्यांच्या मात्र कविता वाचल्या जातात किंवा कुठेतरी सादर केल्या जातात. पण ही जी काही नावं आहेत, जसं मी आत्ता या कार्यक्रमात जी घेतलेली आहेत त्या संजीवनी मराठे असतील किंवा वंदना विटणकर असतील, की ह्यांनी शेकडो कविता लिहिल्या आहेत, शेकडो गाणी लिहिलेली आहेत, पण यांची नावं तेवढी लोकांपर्यंत पोहोचलेली नाही आहेत. त्यांची गाणी माहिती आहेत, पण हे लिहिलंय त्यांनी हे माहिती नाहीये.
हो.
मग म्हणून मग अशा कवयित्री आपण या कार्यक्रमासाठी निवडल्या की लोकांना हे माहिती होईल की हे यांनी लिहिलेलं आहे.
आता याच पार्श्वभूमीवरती वेगवेगळे कार्यक्रम आपल्याकडे साहित्य संमेलनांचं व्यासपीठ असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा चालू असतात.
हो, बरोबर.
शब्दव्रती या कार्यक्रमाचं वेगळेपण काय असणार आहे, आणि मी काय असणार आहे यासाठी म्हणतोय की मुंबई मराठी ग्रंथोत्सवामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रमाचा पहिला प्रयोग झाला आणि आता येत्या काळात सुद्धा वेगवेगळ्या ग्रंथोत्सवांमध्ये हा प्रयोग होत आहे.
हो.
तर मग शब्दव्रतीचं वेगळेपण कशात आहे?
शब्दव्रतीचं वेगळेपण एकतर मुळात त्याचा जो विषय आहे त्यात आहे की कवितांची गाणी झाली आणि अशा कवयित्री, मग त्यांच्याबद्दलची माहिती असेल, त्यांच्या वेगळ्या कवितांचं सादरीकरण असेल किंवा ज्या कवितांची गाणी झाली त्यामागचे काही किस्से असतील, हे असं सगळं वेगळेपण यात आहे. पण पुढच्या काळामध्ये यात जे आपण आत्ता ऑडिओ माध्यमातून ऐकतोय किंवा जे आपण रेकॉर्डेड म्युझिक ऐकतोय, तर त्याच्याऐवजी लाईव्ह गायिका सोबत घेऊन आणि ऑडिओ व्हिज्युअल दृकश्राव्य पद्धतीने सुद्धा हा कार्यक्रम करण्याचं डिझायनिंग चालू आहे. कारण की प्रत्येक ठिकाणची मागणी वेगळी असते.
हो,
आज जर मी कॉलेजमध्ये गेले हा कार्यक्रम घेऊन, तर तिथे फक्त हे ऐकून मुलांना नाही चालणार, त्यांना थोडंसं ऑडिओ व्हिज्युअल असेल तर ते त्यांना जास्त अनुभवायला मजा येते किंवा ते जास्त आवडीने बघतील. कारण मुळात कसं आहे की साहित्य किंवा आपण म्हणतो की वाचन कमी झालेलं आहे, तर त्याच्यामुळे हे जे अशा प्रकारचं साहित्य जे असतं किंवा अशा प्रकारचा जो कार्यक्रम असतो तो ह्या पिढीपर्यंत जास्त पोहोचला पाहिजे, तर त्यांना ही सगळी नावं माहिती होतील किंवा हे सगळे लेखक कवी माहिती होतात. तर म्हणून मग दृकश्राव्य माध्यमातून सुद्धा हे करायचं असं प्रयोजन ऑलरेडी आमचं म्हणजे सुरू झालेलं आहे, त्याच्यावरती काम आमचं सुरू आहे.
हे खरं तर खूपच दिलासादायक बाब आहे की कुठेतरी आपण आपल्या साहित्याला सुद्धा या माध्यमातून उजाळा मिळतोय. आता अशा पद्धतीचे जे साहित्यिक कार्यक्रम होत असतात याच्यातनं वाचन संस्कृती वाढतीये, याच्यातनं वाचन संस्कृतीला एक बळ मिळतंय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
अशा प्रकारचे जे साहित्यिक कार्यक्रम असतात तर या माध्यमातून आता सध्या येत्या काही वर्षामध्ये गेल्या काही वर्षामध्ये अभिवाचन आणि सादरीकरण ह्याला खूप महत्त्व आलेलं आहे. कारण कसं असतं की वाचन कमी झालंय, म्हणजे जी आत्ताची नवीन पिढी आहे ती फार वाचत नाही, म्हणजे ती पुस्तकं वाचत नाही, ती कदाचित ई बुक्स वाचत असतील किंवा इतर माध्यमातून ते वाचन करत असतील, पण पुस्तक वाचन हे खूप कमी झालेलं आहे. आणि विशेषतः जे जुने लेखक आहेत, साहित्यिक आहेत, तर हे मुलांना माहिती होत नाहीत. याच्या मागे अनेक कारणं असतात की घरी वाचनाची परंपरा नसते, म्हणजे न्यूजपेपर पण घरी येत नसतो, त्याच्यामुळे वाचनाची आवड लागणार कुठून. दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे मराठी मुलं जी आहेत ती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकतात, त्याच्यामुळे ती ऑलरेडी मराठीपासून लांब गेलेली असतात, मग तिथेही त्यांचा मराठी साहित्याशी संबंध येत नाही, त्याच्यामुळे त्यांना मग कुसुमाग्रज कोण, पु ल देशपांडे कोण, दुर्गाबाई भागवत कोण हे माहितीच नसतं. मग असे जेव्हा कार्यक्रम साहित्यिक होतात त्या माध्यमातून त्यांना ही नावं कळतात किंवा त्यांचं साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोचतं.
पोहोचतं.
आणि मग बऱ्याच कार्यक्रमांमधनं आम्हाला असा अनुभव आलेला आहे की ज्यावेळेस आम्ही असे कॉलेजमध्ये कार्यक्रम करतो किंवा शाळांमध्ये करतो तर ते उत्सुकतेने विचारतात की हे तुम्ही जे वाचलं ते कुठल्या पुस्तकामध्ये आहे. जसं शाळेमध्ये आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये धडा असतो एखादा आणि तिथे वरती दिलेलं असतं की हे कुठल्या पुस्तकातनं घेतलेलं आहे, पण कुठलाही शिक्षक तुम्हाला हे सांगतो का की बाबा रे तू हे पुस्तक वाच, ज्या पुस्तकातनं हे घेतलेलं आहे, किंवा ते उपलब्ध मुलांना करून देतं का? तर तसं होत नाही. पण ज्यावेळेस अशा माध्यमातून आम्ही जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा मुलं हे विचारतात, त्यांना ते कुतूहल असतं की हे तुम्ही कुठून घेतलंय किंवा हे कुठे आहे, हे छान आहे, हे आम्हाला आवडलं. जसं एक उदाहरण सांगते की एक महाराष्ट्रीय भारतरत्न म्हणून आम्ही एक कार्यक्रम करतो की जो ज्या Maharashtra तल्या 9 जणांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. आता भारतरत्न म्हणजे काय, इथपासून शिक्षकांची आणि मुलांची सुरुवात असते की त्यांना त्या कार्यक्रमातनं माहिती पडलं की भारतरत्न म्हणजे नेमकं काय आहे. आम्ही ऐकलंय भारतरत्न लता मंगेशकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पण भारतरत्न हे काय आहे, ह्या शब्दाचं महत्व काय आहे हे माहिती नाही. किंवा असे किती जण आहेत ज्यांना भारतरत्न मिळालंय हेही माहिती नाही. मग तेव्हा त्यांच्यापर्यंत जेव्हा हे पोहोचतं, काही नावं पोहोचतात, जसं धोंडो केशव कर्वे यांना पहिला भारतरत्न पुरस्कार Maharashtra तनं जेव्हा मिळाला 53 साली, तर आज त्यांचं कार्य जेव्हा त्याच्यातनं आम्ही मांडतो तेव्हा मुलांना ते कळतात आणि मग ते विचारतात की आम्हाला हे कुठे वाचायला मिळेल, ह्यांच्याबद्दल आम्हाला माहिती कुठे मिळेल. सो असे जे साहित्यिक कार्यक्रम असतात ना, त्यांचं हे यश असतं की ह्या माध्यमातनं कुठेतरी ते वाचन संस्कृतीला बळ देण्याचं काम करतात. मग ते फक्त आमचेच कार्यक्रम असे नाही, असे खूप जण आपल्याकडे वेगवेगळ्या संकल्पनेवरती कार्यक्रम करत असतात, त्या संकल्पना घेऊन करत असतात आणि त्यातनं एखादा लेखक असेल, एखादं पुस्तक असेल, ते त्या लोकांपर्यंत पोहोचतं आणि मग लोकांमध्ये ती जागृती निर्माण होते की नाही आपण हे वाचलं पाहिजे किंवा आपण हा साहित्यिक वाचला पाहिजे, ही लेखिका वाचली पाहिजे, हे तयार होतं. त्याच्यामुळे असे कार्यक्रम व्हायला हवेत जास्तीत जास्त आणि ते विशेष करून शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये व्हायला हवेत.
अगदीच. आता निवेदिका आणि ग्रंथपाल म्हणून आपला एक भूमिका आहेच, पण त्याचबरोबर आपला अभिनय सुद्धा, अभिनय क्षेत्रात सुद्धा आपण आता पदार्पण केलेलं आहे. म्हणजे आता रंगभूमीचा तुमचा जो प्रवास आहे तो मला आता जरा जाणून घ्यायला आवडेल, कारण आता दृकश्राव्य माध्यमांवरनं पण तुम्ही काही सिरियल्स म्हणा जिथे काम करताय, तर मग रंगभूमीचा प्रवास आधी आपण जाणून.
हो. <laughs> हो. हो, हो, हो. म्हणजे अभिनयाचा प्रवास खरं तर माझा आधी सुरू झालेला आहे. ह्या सगळ्या क्षेत्राशी मी नंतर जोडले गेले. आधी मी अगदी म्हणजे लहान असताना सुधा करमरकर असेल किंवा राजू तुलालवार असतील त्यांच्या बालनाट्यातनं मी 4 ते 5 वर्ष मी काम केलं आणि तेव्हा रोज कल्याण ठाणे असा प्रवास तालमींसाठी असायचा. माझे बाबा मला घेऊन जायचे आणि सोडायचे. आणि त्याच्यानंतर मग पुढे वझे केळकर महाविद्यालयात शिक्षण घेताना एकांकिका स्पर्धा असतील किंवा इतरही बाहेरच्या संस्थांमधनं एकांकिका स्पर्धा केल्या आणि मच्छिंद्र कांबळी यांच्याबरोबर मला पहिलं व्यावसायिक नाटक करण्याची संधी मिळाली, लग्न करता विघ्नहर्ता. मग त्यानंतर संजय नार्वेकरांबरोबर लोचा झाला रे या नाटकाचे काही प्रयोग मी केले. त्यानंतर आत्ता 2022 मध्ये मी वासूची सासू नावाचं नाटक पुन्हा रंगमंचावरती आलं होतं, जे पूर्वी दिलीप प्रभावळकर आणि अविनाश खर्शीकर यांनी खूप गाजवलेलं होतं. तर त्या नाटकामध्ये मी पुन्हा एकदा 2022 मध्ये काम केलं. पण आता कसं होतं की ग्रंथपाल असल्यामुळे माझी प्रथम जबाबदारी आणि प्रथम ड्युटी माझी ती आहे. तर त्याच्यामुळे नाटक रंगभूमीवर काम करायला नेहमीच आवडतं आणि काही माध्यमातून मी करतही असते जसं जमेल तसं. पण अभिनय हा माझा पहिलं काम होतं, म्हणजे जे पहिलं प्रेम आपण म्हणतो ना, की तिथून माझी सुरुवात झाली आणि तेव्हाच ठरवलेलं होतं की याच क्षेत्रात आपण काहीतरी करायचं. पण मग नंतर काही काळाने, काही कालांतराने माझं बराच मोठा गॅप या सगळ्यामध्ये पडला अभिनयाच्या क्षेत्रात आणि लायब्ररी सायन्सचा मी कोर्स केला, सर्टिफिकेट कोर्स केला आणि तेव्हा मला हे क्षेत्र पण आवडलं, कारण वाचनाची आवड आधीपासूनच होती. कारण जेव्हा आपण रंगभूमीवरती काम करतो तर त्यावेळेस त्या अनुषंगाने वाचन येतंच.
हो.
तुम्हाला थोडंफार तरी वाचन तुमचं असावं लागतं, ते करावं लागतं. आणि मी मराठी साहित्यात MA केल्यामुळे साहित्याविषयी आवड होतीच, माहिती होती आणि मग म्हणून मग मास्टर्स पुढे लायब्ररी सायन्समध्ये करून जेव्हा मी ग्रंथपाल म्हणून 5-7 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं आणि आता अंबरनाथ नगर परिषदेच्या 1 लाख पुस्तकांच्या ग्रंथालयात मी काम करते. सो तो खूप आनंद देणारा अनुभव असतो, कारण असे साहित्यिक कार्यक्रम या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचवता येतात, ग्रंथालयाच्या माध्यमातून, आणि वेगवेगळ्या साहित्यिकांशी भेटता येतं, त्यांना जाणून घेता येतं, त्यांचा एकूण प्रवास कसा असतो हे त्यातनं समजतं. म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारे ही माणसं स्ट्रगल करून या लेवलपर्यंत आलेली आहेत, या पदापर्यंत पोहोचलेली आहेत, याची जाणीव होते. आणि मग वाचनाचं महत्त्व या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसं आहे हे ज्यावेळेस ते लोक येऊन सांगतात ना, त्यावेळेस कळतं की खरंच वाचन किती महत्त्वाचं आहे. म्हणजे खूप जणांचं मी असं बघते की वाचनाने काय काय वाचलं नाही वाचलं तर कुठे काय फरक पडतोय, होतं सगळं मिळतं, सगळं मिळतं, पण तुमच्यामध्ये जी ती एक प्रगल्भता येते वाचनामुळे, किंवा वाचनामुळे तुमच्यामध्ये जी संवेदनशीलता निर्माण होते ती तुम्हाला इतर कशातनं नाही मिळत. आणि कुठेतरी आज ती कमी झाल्यामुळे, ती संवेदनशीलता कमी झाल्यामुळे, तो प्रॅक्टिकल अप्रोच जास्त वाढल्यामुळे आत्ताची पिढी कुठेतरी थोडी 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 भरकटत चालली आहे असं वाटतं.
आता वाचकाची ग्रंथालयाशी नाळ जोडलेली असते, तर आत्ताच्या घडीला ग्रंथपाल म्हणून काम बघताना आपला अनुभव कसा आहे?
ग्रंथपाल म्हणून जेव्हा मी काम करते तर त्यावेळेस मी अनुभवते की जो येणारा वाचक वर्ग आहे तो साधारण 40च्या पुढचा आहे, प्रामुख्याने येणारा तो सगळ्या 40च्या पुढचा आहे. आणि जी वयस्कर मंडळी आहेत तर ती तर येतातच, कारण त्यांना थोडंसं ही नवीन टेक्नॉलॉजी आणि ही ती तेवढं ते सगळेच जण ॲडजस्ट होतात त्याच्याशी असं होत नाही. त्यांना ते पुस्तक हातात घेऊन वाचन करणं यात जो आनंद मिळतो तो दुसऱ्या कशात मिळत नाही. त्याच्यामुळे निश्चितच हा वाचक वर्ग ग्रंथालयामध्ये येणारा जास्त आहे.
पण मग तरुण वाचक वर्ग नाही का, किंवा शाळेतले विद्यार्थी नाहीत का, तर काही निश्चितच येतात. पण मुळात मग ग्रंथपाल म्हणून मला असं वाटतं की ती माझी जबाबदारी आहे की त्या लोकांपर्यंत मी पोहोचलं पाहिजे. आता कसं झालेलं आहे, मार्केटिंगचा जमाना आहे आणि तुम्हाला 10 मिनिटांमध्ये तुम्हाला ॲपवरनं बुक केलं की ती वस्तू तुमच्या घरामध्ये येते. सो कुठेतरी आता ग्रंथालयाला आणि ग्रंथपालाला असंही देखील काम करावं लागणार आहे किंवा ते करण्याची आवश्यकता आहे. कारण वेळेच्या अभावामुळे असेल, काही मुलं असतात की त्यांना वाचनाची आवड असते, पुस्तकं वाचायला आवडतात, पण त्यांना त्या ग्रंथालयात नेणार कोण हा प्रश्न असतो प्रामुख्याने. मग अशा वेळेस त्या ग्रंथालयाने तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मग असे उपक्रम अनेक सार्वजनिक ग्रंथालयांनी केलेले आहेत. जसं ठाण्याचं मराठी ग्रंथ संग्रहालय की त्यांचं ग्रंथयान आहे की ते ते पुस्तक घरापर्यंत पोहोचवतात, तुमच्या त्या विभागात तुम्ही जा आणि तुम्ही पुस्तक घ्या. तर हे जे काम आहे हे आता ग्रंथपालाने जास्तीत जास्त आपण कसं त्यांच्यापर्यंत पोहोचू. जर आपला ग्राहक आपल्याकडे येत नाहीये तर दुकानाने घरी जावं, हे जर आत्ता काय म्हणतात की सगळं इतर लोकांनी स्वीकारलेलं आहे तर ते आम्ही पण स्वीकारायला हवं. सो ग्रंथपाल म्हणून माझा तो अप्रोच असला पाहिजे की मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचंय, तुम्ही नाही येत का, ठीक आहे मी तुमच्यापर्यंत येते, आम्ही पुस्तकं तुमच्यापर्यंत घेऊन येतो, पण तुम्ही वाचा.
आता नुकतंच काही दिवसांवरती 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन येऊन ठेपलेलं आहे.
हो,
एका ग्रंथपालाच्या भूमिकेतून या साहित्य संमेलनांचं महत्त्व काय आणि तुम्ही या साहित्य संमेलनामध्ये एक घटक म्हणून कसं बघता?
खरं तर साहित्य संमेलनामध्ये कुठलाही साहित्यप्रेमी असेल तर तो खूप महत्त्वाचा घटक आहे. पण मुळात ही साहित्य संमेलन सामान्य माणसांपर्यंत किती पोहोचतात आणि ग्रंथपाल म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये ग्रंथपालांना अजिबात महत्त्व दिलं जात नाही. याचं कारण असं की सार्वजनिक ग्रंथालय ही अशी ठिकाणं आहेत की जिथे लेखकाचं साहित्य लोकांपर्यंत जास्त प्रमाणात पोहोचतं.
हो.
कारण आज मी माझ्या घरी प्रत्येक पुस्तक जाऊन विकत नाही आणू शकत बाजारातनं, पण ते मला ग्रंथालयात मिळू शकतं. सो मी ग्रंथालयात जाणार आणि तिथून ती पुस्तकं घेणार. त्याच्यामुळे जे काही लेखकांचं साहित्य आहे ते ह्या माध्यमातून जास्त प्रमाणात पोहोचतं. पण मग ह्या ग्रंथालयांना किंवा तिथे काम करणारे ग्रंथपाल असतील किंवा इतर कोणी जबाबदार व्यक्ती असतील त्यांना या साहित्य संमेलनामध्ये कुठेच इन्क्लूड केलं जात नाही.
म्हणजे ते कुठली आयोजनाची जबाबदारी असू दे किंवा त्याच्यात कुठेतरी कुठल्या तरी परिसंवादामध्ये सहभाग असू दे किंवा त्यांचे काही प्रश्न असू देत, कुठल्याही बाबतीमध्ये ग्रंथपालांना तिथे भूमिका त्यांची विचारात घेतली जात नाही साहित्य संमेलनांमध्ये, जी खरं तर घेतली जायला हवी. आता हे का होत नाही याचं कारण तर मला काही माहिती नाही, पण मला असं वाटतं की हे व्हावं, कारण तिथे अनेक साहित्यिक असतात, अनेक लेखक असतात, अनेक वाचक प्रेमी तिथे येतात, साहित्यप्रेमी तिथे असतात आणि या सगळ्यांपर्यंत जेव्हा एखाद्या ग्रंथपालाचं मनोगत पोहोचेल किंवा त्याचं काय काम आहे हे जर पोहोचलं तर मला असं वाटतं लोकांमध्ये जास्त जागृती निर्माण होईल की खरोखर काय काम करत असतात ही लोकं. कारण सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये मुळात तुटपुंज्या पगारावरती ही लोकं कामं करत असतात आणि एक सेवाभाव मनामध्ये असतो की आपण हे जे काम करतोय हे ज्ञानदानाचं मोठं काम आहे. आज आपण लोकांपर्यंत ती पुस्तकं पोहोचवणं असेल किंवा आत्ता ते ई-बुक पोहोचवणं असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून त्यांना संदर्भ देणं असेल तर हे खूप मोठं काम आहे. जसं आपल्या मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये इतकं मोठं दालन आहे, लाखभर पुस्तकांचं संदर्भ दालन, की जिथे पूर्वीच्या काळातले दुर्मिळ पुस्तकं कुठेही संदर्भ मिळणार नसेल तर तुम्हाला तिकडे मिळतात. मग इतकं मोठं जर काम एखादं ग्रंथालय, तिथले कर्मचारी असतील, तिथले पदाधिकारी असतील, ग्रंथपाल असतील, ते जर करतायत तर मग त्यांना साहित्य संमेलनामध्ये कुठे स्थान का नाही, हा प्रश्न मला ग्रंथपाल म्हणून पडतो. आणि साहित्यप्रेमी म्हणून म्हणाल तर साहित्यप्रेमी म्हणून मी मला ज्या ज्या संमेलनाला जाणं शक्य असेल तिथे मी जाते. याचं कारण असं की अनेक साहित्यिकांच्या गाठीभेटी तिथे होतात, अनेक वेगवेगळ्या विषयांवरती चर्चासत्र होतात, त्यातनं आपल्यालाही बरंच काही मिळतं. आपण जेव्हा त्या कामाचा, त्या ज्ञानाचा उपयोग ग्रंथपाल म्हणून माझ्या इथे कसा करू शकतो हे मला त्यातनं समजतं. तर अशा काही गोष्टींसाठी निश्चितच साहित्य संमेलनांना जाणं हे माझं कर्तव्य समजते. जिथे जिथे शक्य असेल तिथे. काही वेळेस कामामुळे आपल्याला नाही जमत, पण निश्चितच साहित्य संमेलन ही खूप आनंद देणारी गोष्ट आहे की आज इतकी जुनी परंपरा आहे की 1800च्या काळामध्ये हा तिथे तेव्हापासनं ते सुरू झालेलं आहे आणि आत्ता 2024 पर्यंत 98 नाट्य संमेलन आपण, आपलं साहित्य संमेलन आपण करतोय.
1885 पासून आपण
तर त्याच्यामुळे तो खूप आनंद आहे की हे सातत्याने इतकी वर्ष सुरू आहे, ही खूप आनंद देणारी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं आता तर जास्त आणखीन चांगल्या प्रमाणात व्हायला हवं, कारण आता मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे, तर त्याच्यामुळे आता आणखीन मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे ही संमेलनं व्हायला हवीत आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवीत, सामान्य लोकांपर्यंत पोहोचायला हवीत.
साहित्य संमेलनं लोकांपर्यंत पोहोचायला हवी आणि एक सर्वसमावेशकता कुठेतरी आली पाहिजे. या नोटवरती आपण थांबूया. शब्दव्रती कार्यक्रमासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
MahaMTBच्या या स्पेशल मुलाखतीमध्ये आपण आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.